नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
घरापर्यंत आली तेव्हा सोनाली खूपच सावरली होती. स्वयंपाकघरातून बोलण्याचे आवाज येत होते. ती तशीच स्वयंपाकघरात गेली. कुणी काही विचारण्याआधीच हात वर करत सोनाली म्हणाली, समुद्रावर स्नानासाठी गेले होते. रखमाला सांगून गेले होते बरं का. जास्त पुढे गेले नाही. या व्यतिरिक्त कुणाला काही विचारायचं असेल तर विचारा. अमेरिकेहून आल्यापासून तू बदलली आहेस खरी, बाबा म्हणाले. ही कॉम्प्लिमेंट आहे की टोमणा? सोनालीने विचारलं. काहीही समज. त्यावर सोनाली काही बोलण्याच्या आतच बाहेरच्या खोलीतून विठू विठू, काय हवं काय हवं असे कर्कश आवाजातले शब्द आले. इतके अनपेक्षित की सोनाली दचकलीच. तुझ्या आजीचा पोपट आहे, रघुमामा म्हणाला. पण काल संध्याकाळपासून तर त्याचा शब्दही कसा येईल? अंधार झाला की पिंजऱ्यावर कपडा टाकतात की तो गप्प, रघुमामा म्हणाला. आता एवढ्यात रखमाने कपडा काढलेला दिसतोय. सोने, नाश्ता घे, आईने हाक मारली. सोनालीला खूपच भूक लागली होती. सकाळच्या कब्बर चहाखेरीज पोटात काहीही गेलं नव्हतं. त्या भुकेपोटी ती मघाचा जरासा भयंकर चकित करणारा अनुभवही विसरून गेली होती. पोटात दोन घास गेल्यावर तिला थोडासा विचार करायला सवड मिळाली. बाबा, ती म्हणाली, समुद्राच्या वाटेवरचं ते दुसरं घर आहे. हो, सकाळी मी जाताना बरोबर कॅमेरा नेला होता. येता येता त्या घराचे दोन तीन फोटोही काढले आहेत. खोलीत एकदम शांतता. रखमानेही हातातलं काम थांबवलं. तसं काही विशेष नाही, सोनाली म्हणाली. एक समुद्राच्या बाजूने आणि एक दोन इकडच्या बाजूने. आणि बाबा, काही असं रागाने पाहू नका माझ्याकडे. तुम्हीच काल म्हणाला होतात ना की उद्या मी तुला त्या घराबद्दल सांगेन म्हणून. फोटो काढले म्हणजे काही वावगं केलं का? काही नियम मोडला का?
स्वतःशीच मान हलवत गोविंदराव म्हणाले, सोने, या घटना घडल्या तेव्हा मी अगदी लहान होतो. चार पाच वर्षाचं वय असेल तेव्हा माझं. काही समजण्याचं वय होतं का ते? आणि इतक्या वर्षांनंतर सर्व आठवणी खऱ्याच असतील याचीही खात्री देता येत नाही. पुन्हा माझे वडील कर्मठ, जुन्या वळणाचे, ज्याने त्याने आपल्या वयाप्रमाणे वागायला हवं यावर त्यांचा कटाक्ष. तेव्हा आम्हा मुलांचा एक शब्दही बोलायची परवानगी नसायची. आणि आईही त्यांच्याच गोटातली. एखादा अधिक उणा शब्द तोंडून गेला की बसलाच पाठीत धपाटा. गोविंदराव रखमाकडे वळले. रखमा नसती तर मलाही काही समजलं नसतं. या रखमाला घरातलं सर्व काही माहीत असायचं आणि मी तिच्या मागे लागून विचारत असे. खरं तर शेजारच्या घरातच हे गोंधळ चाललेले बरं का. ते काही कुणी परके लोक नाहीत, सख्खे नातेवाईक. पण जाणं येणं अजिबातच बंद. एकदा तर वाडीवर सावकार, पोलीस आणि बेलीफ यांची पार्टी चाली. वडील इतके विलक्षण संतापलेले मी कधीच पाहिले नव्हते. अर्थात सावकार वडिलांच्या ओळखीचेच. शेवटी वडिलांनी सर्व पार्टीला घरात बोलावून घेतलं. पार्टीला बाहेर बसवलं आणि सावकाराला आत नेलं. आता वडिलांचा शब्द म्हणजे प्रॉमिसरी नोटच. सगळी पार्टी परत गेली आणि वडील शेजारच्या घरात गेले. रखमा म्हणते ते त्यावेळी प्रथमच गेले आणि पुन्हा त्यांनी त्या घरात पाऊल सुद्धा टाकलं नाही. अगदी भावाच्या आत्महत्येचा प्रकार झाल्यावरही नाही. त्यांच्या दोघांच्यात काय बोलणी झाली हे गुपितच आहे, कारण तिथे तिसरं कुणीच हजर नव्हतं. वडिलांनी काकांना बरोबर घेतलं. ते बहुतेक सरळ श्रीवर्धनमधल्या वकिलांकडे गेले असावेत. संध्याकाळीच घरी परत आले. सारे हिशोब करून वडिलांनी भावाला त्याच्या अर्ध्या हिश्श्याची किंमत चुकती केली. अगदी त्या दुसऱ्या घरासकट सर्व काही विकत घेतलं होतं. रखमा म्हणते की वडिलांनी काकांना हवे तितके दिवस, वाटलं तर जन्मभर त्या घरात राहायची परवानगी दिली होती. एवढंच नाही, जेवणा खाण्यासाठी आमच्या घरी केव्हाही येण्याची सवलत दिली होती. कदाचित दरमहा वर खर्चाचीही काहीतरी सोय असेल. पण काका आमच्याकडे जेवायला आल्याचं मला तरी आठवत नाही. खरं तर काकासुद्धा मला नीटसे आठवत नाहीत. आमच्या घरात त्यांचे फोटो असतीलही, पण पुढे मी जेव्हा फोटोंचे अल्बम बघितले तेव्हा त्यांचे फोटो अल्बममधून काढून टाकलेले होते. आईला त्याबद्दल विचारलं सुद्धा, कशाला हवी ती नतद्रष्टांची चित्र, बरं झालं तुझ्या वडिलांनी ती बंबात घालून जाळून टाकली ते. हे आईचे शब्द. त्यावर बोलणंच खुंटलं नाही का.
बाबा, सोनालीने विचारलं, तुम्ही स्वतः त्या घरात कधीही गेलात नाही? नाही. बाबांचं उत्तर झटक्यात आलं. एकदाही नाही, साधं कुतूहल म्हणूनही नाही. बाबांनी एकदा रखमाकडे आणि एकदा रघुमामाकडे पाहिलं. नाही, कुतूहल वाटण्यासारखी ती जागाच नाही, ते म्हणाले. सपशेल खोटं, सोनाली मनाशी म्हणाली. बंद आणि ओसाड घरासारखं इतर कशानेही कुतूहल जागं होत नाही. तिकडे न जाण्यामागे वेगळंच कारण असणार आणि ते कोणतं त्याचीही तिला थोडीशी कल्पना आली होती. पण तो विषय काढायची ही वेळ खासच नव्हती. स्वयंपाकघरातून ती वर तिच्या खोलीत गेली. समुद्रातल्या स्नानानंतर सुरुवातीस छान वाटलं होतं, पण आता उकाडा वाढायला लागताच पुन्हा एकदा थंड पाण्याचं स्नान हवं हवंसं वाटायला लागलं होतं. ती खोलीत आली आणि आल्या आल्या तिचं लक्ष उघड्या खिडकीतून बाहेर गेलं. समोरच ते दुसरं घर होतं. इतका वेळ मनाच्या तळाशी ठेवलेली आठवण उफाळून वर आली. ती त्या खोलीत पाहत असताना समोरचं दार अलगद बंद झालं होतं. निसर्गाच्या नियमांची काहीतरी ओढाताण करून हवेतल्या तापमानाच्या बदलाने झालेली क्रिया असं काहीतरी बावदुखी स्पष्टीकरण देता आलं असतं, पण तिने त्याचा विचारही केला नाही. फरक पडला असता तर तो एवढाच, खोलीतल्या उन्हाच्या चौकोनात तिची सावली पडली होती. एक नीरद्रव्य छाया. अतिक्रमण म्हटलं तर अगदी सांकेतिक रूपाचंच, नाममात्र. पण त्या दार लागण्याच्या छोट्याशा क्रियेमागे निष्कर्षांची आणि कारणांची एक लांबच लांब साखळी पसरत गेली होती. सर्वांच्या मुळाशी हिऱ्यासारखं कठीण आणि मनाला दिपवून चक्क करणारं एक सत्य होतं. त्या दुसऱ्या घरात कोणाचा तरी कशाचा तरी वावर होता. एकदा ही वस्तुस्थिती मनाने मान्य केली, मग पुष्कळच गोष्टी आपापल्या स्थानी पडल्या. कारण त्या घराला वावर ही काही अचानक घडलेली क्रिया नव्हती. त्या क्रियेमागे गृहभंग, दारिद्र्य, व्यसनाधीनता आणि आत्महत्या अशा चढत्या श्रेणीच्या शोकमय घटनांची मालिका होती. या सर्व गोष्टी ज्या एका भयप्रद शक्यतेकडे दर्शवत होत्या, त्या शक्यतेचा मनोमन विचारही अंगावर काटा आणणारा होता. ते घर पछाडलेलं होतं.
क्षणभर मन अगदी बधीर झालं. एक्स फाईल्स, ट्वायलाईट झोन सर्व काही तिच्या आयुष्याला प्रत्यक्षच येऊन स्पर्श करीत होतं. वर्षानुवर्ष इथे राहणारी रखमा, लहानपणापासून इथे येणारा रघुमामा आणि अर्थात तिचे आई वडील, त्यांना या प्रकाराची काही ना काहीतरी कल्पना असलीच पाहिजे. पण घराण्यातल्या काही काही गोष्टी अशा असतात की त्यांच्यावर चार चौघात चर्चा केली जात नाही. पण मी आता रात्रीची टॉर्च घेऊन त्या घराकडे जाते असं तिने नुसतं म्हणताच झालेली रघुमामाची शीघ्र प्रतिक्रिया अगदी बोलकी होती. इतर काही नसलं तरी एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली होती. तिचा वाडीवरचा मुक्काम कंटाळवाणा तर खासच होणार नव्हता. स्नान करून कपडे बदलून ताजी तवानी होऊन तासाभराने सोनाली खाली आली. स्वयंपाकघरात आई आणि रखमाच होत्या फक्त. तिला पाहताच आई म्हणाली, तुझे बाबा आणि रघु पोफळीच्या बागेत गेले आहेत. तू आलीस की तुलाही तिकडेच यायला त्यांनी सांगितलं आहे. सोनाली बाहेर आली. मांडवाच्या समोरच पोफळीची बाग सुरू होत होती. चौरस वाफे करून त्यात पोफळी लावल्या होत्या. विहिरीपासून प्लास्टिकचे करड्या रंगाचे पाईप निघत होते आणि लहान लहान होत होत त्यातला एक एक पाईप प्रत्येक पोफळीपाशी पोहोचत होता. कोठेही तण गवत नव्हतं. ती तशी मध्यावर आली तेव्हा तिला देखाव्यातला सुंदर वेगळेपणा जाणवला. चारी बाजूंना पोफळीचे हिरवे स्तंभ सरळ वर गेलेले होते. वर हिरव्या पानांचा मांडव तयार झाला होता. पानांतून झिरपून उन्हाचा थंड हिरवा प्रकाश खाली पडत होता आणि सर्व आसमंत पोफळीच्या मोहराच्या सुगंधाने भरून गेला होता. इतकं मोकळं, इतकं आनंदी तिला आजवर कधीच वाटलं नव्हतं. वाटत होतं इथंच एक सतरंजी टाकावी आणि या उंच हिरव्या मंडपाखाली शरीर विसावून द्यावं. पाच पंचवीस पावलं पुढे जाते न जाते तोच तिला बोलण्याचा आवाज आला, बाबा आणि रघुमामा. मग तिला ते दोघं दिसले आणि ती गोष्ट जी तिच्या मनात आली होती तीच त्यांनी केली होती. खालच्या जमिनीवर एक जाड दोरवा पसरला होता आणि दोघं आरामात बसले होते. तिला पाहताच रघुमामा म्हणाला, ये ये सोने ये. चारी बाजूंना एकदा नजर टाकून मग ती दोरव्यावर बसली. बाबा, एक विचारू का? विचार की. या वाडीची देखभाल, साफसफाई म्हणजे काही साधं काम नाही. बरोबर आहे, साधं काम नाहीच ते मुळी.
मग एकट्या रखमाला कसं काय जमतं? हो, त्या अर्थी होय. सोने, पूर्वी काम खरोखर कठीण होतं. रघु, तुला आठवतं का आपण शिंपायला यायचो ते? हो, आठवतंय ना. सोने, पण हे पाईपचं इरिगेशन वगैरे मी करून घेतलं. त्याआधी विहिरीवर मोठ होती. पाणी पाटातून वाहत जायचं आणि शिंपण्याचं काम म्हणजे पाणी मध्ये मध्ये अडवायचं, मातीचे बांध घालून बरं का. आणि मग पाणी वळलं की एकेका झाडाला पाणी द्यायचं. दिवसाआड हे करायला लागायचं. गड्यांबरोबर आमचे नाना आम्हाला कामाला लावायचे. पाट अशी थरथरायची की सांगता सोय नाही आणि वर बोलायची चोरी. आणि आता? आत्ता आता काय? सकाळी आणि संध्याकाळी ठराविक वेळी विहिरीवरचा पंप सुरू केला की प्रत्येक झाडापर्यंत पाणी पोचतं. उन्हाळ्यात जरा जास्त वेळ, तेवढा अंदाज रखमाला आहे. आणि गवत तण वगैरे काढून टाकायची काय गरजच नव्हती. सुरुवातीपासूनच वाडी नानांनी इतकी स्वच्छ ठेवली आहे की तसा फारसा त्रास होत नाही. घरासमोर मांडव आहे ना, पोफळी काढली की त्या मांडवावर टाकून चांगली वाळवत असत आणि मग सोलून त्यातले रोठे काढायचे. पूर्वी त्यासाठी गडी असत. आता श्रीवर्धनला एक बागवान आहे. तो सगळी झाडच विकत घेतो, माणसं आणतो, पोफळी उतरवून घेतो आणि त्याच्या गोदामात घेऊन जातो. तेव्हा आता इथे तसं कठीण काम राहिलेलं नाही. आणि आजी इथे एकट्याने राहायची, सगळं करायची. सोने, तिचा सारा जन्मच या वाडीवर गेलेला. तिला दुसरीकडे चैन पडेल का? आणि प्रकृतीने अगदी ठणठणीत होती. शिवाय महिन्याकाठी माझी एकतरी चक्कर असायचीच. तसं मी तिला अनेकवार सांगून पाहिलं, माझ्याकडे नाही तर इथे श्रीवर्धनमध्ये रघुच्या घरी राहा. या रघुचं केवढं मोठं घर आहे श्रीवर्धनात. पण ती काही ऐकायला तयारच नव्हती. किती हटवादी माहिती आहे का, रघुमामा म्हणाला. आनंदाचा जन्म आमच्या घरीच झाला. आजी सुनेला हॉस्पिटलात भेटून गेली, बारशालाही हजर राहिली. पण सकाळी यायची की दुपारच्या गाडीने परत. तेव्हा मला आठवतं, हा गोविंदा पहिल्यांदाच तिच्यावर रागवला. असं काय पुरून ठेवलंय त्या वाडीत, असं काहीतरी बोलला. मला तर वाटलं आजी आता उखडणारच याच्यावर. पण आजीने नुसतं त्याच्याकडे पाहिलं आणि मान हलवत म्हणाली, तुम्हाला काय कळणार आहे त्यातलं, त्यातनं गेल्याशिवाय कळायचं नाही. आणि देव करो तुमच्यावर तशी वेळ येऊच नाही.
मग गोविंदाने कितीही खोदून खोदून विचारलं तरी आजी यापुढे एक शब्दही बोलली नाही. बरं, गोविंदाने सांगून पाहिलं, आई सोबतीला चार माणसं तरी ठेव, तिथे तुम्ही दोघी एकट्याच्या एकट्याच. त्यावर आजी नुसतीच हसली आणि म्हणाली, अरे तिकडे कोण येणार आहे चोरीला? अर्थात हे खोटं होतं. साऱ्या गावाला माहीत होतं वर्षाचं उत्पन्न सहज साठ सत्तर हजारांच्या आसपास होतं. ती इथून हलेना म्हणून मग मीच इथे सगळ्या सोयी करून घेतल्या. बाबा म्हणाले. जनरेटर बसवला, सगळीकडे विजेचे दिवे लावले, पंखे घेतले, फ्रीज आणला, बागेच्या इरिगेशनची सोय केली. दर दोन तीन महिन्यांनी श्रीवर्धनहून येताना मेकॅनिक आणतो. तो सगळं चेक करतो आणि बारीक सारीक दुरुस्ती करायची असेल तर करतो. पण तुला एक गंमत सांगतो, आईचा या नव्या सुखसोयींवर कधीच विश्वास बसला नाही. तुला स्वयंपाकघरातलं ते एक कपाट दाखवीन मी. त्यात तीन चार कंदील आहेत, सगळ्यात रॉकेल भरलेलं आहे, सगळ्यांच्या वाती सरळ केलेल्या आहेत, शेजारी बंद डब्बीत काड्यापेटी आहे. आणि ही रखमाही काही कमी नाही, तिचंही त्या दिव्यांकडे लक्ष असतं. मी स्वतः पाहिलंय, ती त्या दिव्यांमध्ये तेल आहे की नाही, वाती नीट आहेत का नाही, काड्यापेटी आहे की नाही, ते अगदी नित्यनेमाने चेक करते. तरी पाच पाच सेलचे दोन मोठे टॉर्च ठेवलेत. मी तर घराबाहेर चारी बाजूंना मोठे मोठे दिवे लावणार होतो, पण आईचा ठाम नकार. इथे काय दिवाळी साजरी करायची आहे का सगळीकडे रोषणाई करून? आई म्हणायची. आम्हाला अंधाराची सवय आहे, काही नको दिवे. आणि सोने, तुला अजून एक सांगतो, नुसते शब्द ऐकले तर एखाद्याला वाटेल ही म्हातारी किती हेकट होती, अडाणी होती, पण तसं अजिबात नाही हा. ती जे काही सांगायची ते अगदी प्रामाणिकपणे, प्रांजलपणे सांगायची, त्यात नसता हेका वगैरे नसायचा. मग मी मनाशी विचार केला, ही आहे तिथे सुखी आहे, समाधानी आहे, तिचं मन विनाकारण मोडण्यात काय अर्थ आहे? कॅमेरा आणला असता तर बरं झालं असतं, सोनालीला वाटलं. अशा हलत्या हिरव्या प्रकाशात फोटो घेणं ही सुद्धा एक कसोटीच होती. मागून पावलांचा आवाज आला. रखमाच आली होती. जेवायची तयारी झाली आहे बरं का, चला, ती म्हणाली. सव्वा अकराच वाजले होते, पण सकाळच्या रपेटीने आणि पोहण्याच्या व्यायामाने सोनालीला सपाटून भूक लागली होती. अजून नाश्तासुद्धा जिरला नाहीये, रघुमामा म्हणाला. मी येते ग रखमा, मला भूक लागली, सोनाली उठत म्हणाली आणि रखमा मागोमाग घराच्या दिशेने निघाली.